नमस्कार, मी अतुल देसाई, संपादक संगोपन मासिक. 28 जून रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्र सरकारनं अधिवेशन काळामध्येच लागू केली आणि त्याच दिवशी त्याचा शासन निर्णयसुद्धा बाहेर पडला. ज्या दिवशी हा शासन निर्णय आला त्या 28 जून रोजी रात्री उशिरा आपण आपल्या या संगोपन मासिकाच्या यूट्यूब चॅनलवरती सविस्तर या शासन निर्णयाच्या अनुषंगानं ही योजना नेमकी काय आहे, त्याचे पात्रता निकष काय आहेत, कोण प्रस्ताव सादर करू शकतात याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ या आपल्या संगोपनच्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. आज त्याचाच एक भाग म्हणजे जेव्हा हा व्हिडिओ आपण अपलोड केला त्यानंतर लागलीच वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्याच्यामध्ये यायला लागल्या आणि त्यातली महत्त्वाची प्रतिक्रिया जी होती ती होती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ही योजना लागू होणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. आपण ज्यावेळेला हा शासन निर्णय बघितला, या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 5 मधील 3 नंबरच्या उपमुद्द्यामध्ये असं स्पष्टपणानं म्हटलेलं आहे की भारत सरकार किंवा राज्य सरकारचा कोणताही उपक्रम असेल, नियमित कर्मचारी असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, यांच्यासाठी ही योजना लागू होणार नाही. त्याच वेळेला असं म्हटलेलं आहे की जर शासनाच्या अशा उपक्रमांमध्ये किंवा शासकीय सेवेमध्ये आउटसोर्सिंगद्वारे जर कर्मचाऱ्यांची भरती झालेली असेल तर अशा कर्मचाऱ्यांना किंवा अशा कुटुंबातील महिलांच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता ज्या वेळेला या योजना आजपासून, आज 1 जुलै आहे, 1 जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू होणार आहे. अशा वेळेला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता खरं तर ही आनंदाची बातमी याचं खात्री आणि कन्फर्मेशन हे खरं तर शासन आणि प्रशासनाकडून मिळणं अपेक्षित आहे. आपापल्या ज्या प्रकल्प आहे त्या प्रकल्प अधिकाऱ्यांच्याकडून सुद्धा याचं स्पष्टीकरण मिळू शकेल. पण जी प्राप्त माहिती आहे त्या प्राप्त माहितीनुसार ज्या अंगणवाडी सेविका या 2,50,000 हे जे उत्पन्नाची मर्यादा आहे त्याच्या आतमध्ये बसतात आणि त्याशिवाय ज्या काही पात्रतेच्या आणि अपात्रतेचे इतर निकष सांगितलेले आहेत या निकषामध्ये बसणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका आहेत, मदतनीस आहेत यांच्यासाठी सुद्धा ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे याचा लाभ मिळू शकणार आहे, अशा पद्धतीचे संकेत आता मिळत आहेत. या संदर्भामध्येच आपल्याला हा व्हिडिओ खरं तर आपण आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची संख्या ही 2 लाखापेक्षा जास्त आहे. त्यामध्ये ह्या पात्रतेच्या निकषामध्ये बसणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका असतील आणि मदतनीस ज्या आहेत किंवा आशाताई आहेत यांच्यासाठी सुद्धा हा या योजनेचा लाभ मिळणार असेल तर ही खूप चांगली आणि समाधानाची गोष्ट म्हणावी लागेल.
कारण आज गेल्या गेल्या वर्षीचा जर आपण विचार केला तर गेल्या वर्षी अंगणवाडी सेविकांनी जवळपास 2 वेळा मानधनवाढीसाठी किंवा पगार सुरू करणं, ग्रॅच्युटी मिळणं यासाठी आंदोलनं केली होती, पण तसं फारसं त्यांच्या हाती काही लागलं नव्हतं, पगारवाढ काही झालेली नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असताना कामाचा व्याप खूप मोठा आहे, हेही आपण वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेचा जर लाभ मिळणार असेल तर ते खरंच स्वागतार्ह आहे, कारण ह्याच्यामध्ये 1,500 रुपये अतिरिक्त त्यांना मिळायला लागणार आहेत. कारण अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई यांच्यामध्ये बहुसंख्य महिला या सिंगल आहेत, त्यांची मुलं, त्यांचं कुटुंब हे त्यांच्यावरती अवलंबून आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे वाढती महागाई आहे, दुसरीकडे मिळणारं मानधन हे तसं कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार असेल तर त्याचं निश्चितच स्वागत करायला पाहिजे. तर आता याच्यामध्ये आणखीन काही मुद्दे समोर आलेले होते की याच्यामध्ये रहिवासी दाखला आहे किंवा उत्पन्नाचा दाखला आहे, हा कुणाचा लागेल, तर त्याच्यामध्ये सक्षम प्राधिकारी असं म्हटलेलं आहे. जर आपण तहसीलदारांचाच उत्पन्नाचा दाखला पाहिजे असं म्हटला तर इतक्या मोठ्या संख्येनं आणि 15 जुलैपर्यंतची मुदत असल्यामुळे इतक्या कमी वेळामध्ये इतके उत्पन्नाचे दाखले तहसीलदार कार्यालयातून मिळणं खरं तर एक आव्हानात्मक असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये तलाठ्यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला हा वैध ठरणार आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं समोर येतो. आणि जर सक्षम प्राधिकारी असं स्पष्टपणानं म्हटलेलं आहे, त्याच्यामध्ये असं कुठेही उल्लेख केलेला नाही आहे की तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला लागेल, तर अशा परिस्थितीमध्ये हे तलाठ्यांचा उत्पन्नाचा दाखला वैध ठरणार आहे का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. दुसरा, काही प्रतिक्रियांच्यामध्ये असंही आलेलं होतं की रेशन कार्डमध्ये स्वतंत्र रेशन कार्ड असण्याची आवश्यकता आहे का, तर असं काहीही नाही आहे. तुमच्या कुटुंबाचं जे रेशन कार्ड आहे त्याच्यामध्ये तुमचा नावाचा समावेश असण्याची गरज आहे. ज्यांचं नाव त्या रेशन कार्डमध्ये आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी ते एक आवश्यक दस्तावेज म्हणून, कागदपत्र म्हणून त्याकडे बघितलं जाणार आहे. महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा उत्पन्नाच्या दाखल्याच्या संदर्भाने विचारण्यात आलेला होता की उत्पन्न जे आहे ते त्या महिलेसाठीच असणं अपेक्षित आहे का, ती महिला स्वतः कमवते असेल तर त्या महिलेचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. की अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्या घरामध्ये जर फोर व्हीलर कार असेल, ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असेल तर अशा चारचाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता नाही आहे. आणि जसं या योजनेमध्ये जे पात्रता आणि अपात्रतेचे निकष सांगितलेले आहेत त्या इतर सगळ्या निकषामध्ये जर या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बसणार असतील तर फक्त अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस आहेत, त्या नियमित सेवेमध्ये आहेत म्हणून त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही का, तर या संदर्भामधली ही एक चांगली बातमी समोर येताना दिसते की त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. बघूयात आता याच्यामध्ये नेमकं पुढे काय काय होणार आहे आणि कशा पद्धतीने हा लाभ मिळणार आहे. तर आपण खालती कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा की आपल्याला या योजनेचा लाभ मिळालेला आहे का किंवा आपण त्याच्यासाठी प्रस्ताव सादर केलेला आहे का, हे नक्की आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. कारण 14 ऑगस्टला हे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत, त्यामुळे खालती कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.